नमस्कार मंडळी, बांगलादेशमधील एका नदीवरती मासेमारी करणाऱ्या मच्छीमाराला जेव्हा त्याच्या जाळ्यामध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मानवी हाड दिसले तेव्हा त्याला कळले नाही की तो एका मोठ्या रहस्याच्या शोधाची सुरुवात करत आहे. गेल्या काही महिन्यामध्ये बांगलादेशच्या तीन नद्यांमधून तब्बल सातशे पन्नासहून अधिक मृतदेह सापडले आहेत आणि पोलिसांना त्यातील बहुतांशांची ओळखच पडत नाही. दररोज दोन ते तीन मृतदेह सापडत राहतात आणि हे प्रकरण दिवसेंदिवस गुंतागुंतीचे होत चालले आहे. हे भयानक रहस्य नेमके काय आहे चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बांगलादेशातील तीन प्रमुख नद्या बुरीगंगा, शीतलाक्ष आणि मेघना आतापर्यंत साडेसातशे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत आणि हे आकडे फक्त तेच आहेत जे पोलिसांनी अधिकृतरित्या सापडलेले आहेत. वास्तविक कदाचित यापेक्षा अधिक भयानक असू शकते. दररोज दोन ते तीन मृतदेह या नद्यांमधून सापडत आहेत, जे स्वतंत्र बांगलादेशच्या इतिहासातील सर्वात गंभीर घटनांपैकी एक आहे. आणि यातील बहुतांश मृतदेहांची ओळख पटवणे अशक्य झाले आहे, कारण ते दीर्घकाळापासून पाण्यामध्ये होते. अनेक मृतदेह प्लास्टिकच्या बॅगांमध्ये टाकून फेकण्यात आले होते, तर काही मृतदेहांच्या गळ्यामध्ये वीट आणि दगड बांधण्यात आले होते, जेणेकरून ते पाण्यात बुडून राहतील. आणि हे सर्व एका सुनियोजित कटाचे स्पष्ट संकेत देतात. या सर्व घटनांमागे दोन प्रमुख सिद्धांत मानले जात आहेत. पहिला सिद्धांत म्हणजे चालू असलेला अपहरण आणि हत्याचा. बांगलादेशमध्ये दरमहा सुमारे सत्याऐंशी लोकांचे अपहरण होते आणि हे आकडे दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये एकसष्ट टक्के जास्त आहेत. गुंडांकडून अपहरण झालेल्या लोकांना मारून त्याचे मृतदेह नदीमध्ये फेकले जातात, जेणेकरून कोणताही पुरावे राहणार नाही. आणि जेव्हा हे मृतदेह पाण्यामुळे फुगतात तेव्हा ते पुन्हा पाण्याच्या पृष्ठभागावरती येतात. दुसरा आणि अधिक धक्कादायक सिद्धांत म्हणजे शेख हसीना यांच्या सरकारच्या काळातील गायब झालेल्या लोकांशी संबंधित आहे. मानवाधिकार संस्थेच्या नोंदीनुसार दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या काळामध्ये सहाशेहून अधिक लोक बळजबरीने गायब करण्यात आले होते. त्यामध्ये राजकीय विरोधक, वकील, पत्रकारांचा समावेश होता. आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या तपासणी अहवालामध्ये शेख हसीना यांना बळजबरीने गायब करण्याच्या घटनांमध्ये थेट सहभागी असल्याचे निष्पन्न झाले आहे. या अहवालानुसार मारले गेलेल्या लोकांचे मृतदेह नष्ट करण्यासाठी एक निश्चित अशी कार्यपद्धती अस्तित्वात होती. सिमेंटच्या पिशव्या मृतदेहांना बांधून त्यांना नदीमध्ये फेकले जात असे. आणि या अहवालामध्ये नऊ गुप्त तरुणांचा देखील उल्लेख आला आहे, जिथे अमानुष छळ करण्यात आला होता, ज्यामध्ये विना भूल देऊन ओठ शिवणे, कानांना आणि जननेंद्रियांना वीज लावणे याचा समावेश आहे. या तीन नद्या बुरीगंगा, शीतलाक्ष आणि मेघना या बांगलादेशातील प्रमुख तीन नद्या आहेत आणि या नद्यांचा प्रवाह जोरदार असतो आणि त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता जास्त असते. आणि या प्रकरणांचे आंतरराष्ट्रीय स्तरावरील परिणाम देखील लक्षणीय आहेत. मानवाधिकार संघटना आणि आंतरराष्ट्रीय समुदाय बांगलादेशमधील या घटनांवरती बारकाईने लक्ष ठेवत आहे आणि या सर्व घटनांमुळे बांगलादेशच्या लोकशाही व्यवस्थेची प्रतिमा अधिक धूसर झाली आहे. खरं तर या सर्व घटनांमुळे बांगलादेशमधील सामान्य नागरिक मानसिक त्रासातून जात आहेत.
अनेक कुटुंबे अजून देखील त्यांच्या गायब झालेल्या नातेवाईकांची वाट पाहत आहेत. त्यांना न्याय मिळेल की नाही हा प्रश्न देखील आज देखील अनुत्तरित आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.